बघूयात पुढील बातमी. SBN मराठीच्या दणक्याने शिराळा तालुक्यातील चांदोली धरण व अभयारण्य पहावयास येणाऱ्या पर्यटकांच्या हुल्लडबाजीला कोकरूड पोलिसांनी लगाम घातला आहे. शिराळा तालुक्यातील चरण, आरळा, सोनवडे, मंदूर, चांदोली धरण परिसरात जाणाऱ्या शेडगेवाडी चांदोली मुख्य रस्त्यावर पर्यटकांच्या होणाऱ्या हुल्लडबाजीला प्रशासन लगाम घालणार का, या SBN न्यूजच्या बातमीची दखल कोकरूड पोलीस ठाण्याने घेऊन या परिसरातील कोकरूड, शेडगेवाडी, चरण, आरळा या मुख्य बाजारपेठांच्या गावांमध्ये कोकरूड चांदोली जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर दुचाकी, चारचाकी वाहनांचे लायसन्स, कागदपत्रे आदींची चौकशी करताना पोलीस कर्मचारी दिसत आहेत. तसेच टिबल शीट स्टंटबाजी करणाऱ्या पर्यटकांच्यावर कार्यवाही देखील पोलीस ठाण्यांमार्फत होणार असल्याची स्थानिक ग्रामस्थ तसेच वाहनधारकातून समाधानाचे वातावरण पसरते आहे. SBN मराठीसाठी शिवाजी कुंभार.